मित्रांनो, ह्यापूर्वी मी अनेक वेळा सांगितलं, जंगली जनावरांच्या पासून पिकाचं रक्षण करण्यासाठी तारेचे कुंपण लावून त्यात वीजप्रवाह सोडू नये. मला वाटतं या बाबतीमध्ये जंगल खाते आणि वीज कंपनी यांनी शेतकऱ्यांचे चांगले प्रबोधन करावे, कारण लोक तात्पुरता फायदा पाहतात आणि जेवढी गोष्ट तात्पुरती तेवढी धोकादायक असते. म्हणून परत सरकारला विनंती की ज्या ज्या गावांजवळ जंगल आहे, जंगली प्राणी आहेत, ते शेतकऱ्याच्या शेतात जाणार नाहीत, नुकसान करणार नाही, अशी काहीतरी त्यांनी व्यवस्था करावी आणि शेतकऱ्यांना सौर कुंपण लावून द्यावे, जेणेकरून जंगली ज या तारेच्या कुंपणामुळे जी माणसं मरतात शॉक लागून, ती मरणार नाहीत. आता या ठिकाणी चार माणसं मरण पावली, हे बरोबर नाही आहे. Hence, my earnest request to the government, kindly look into this seriously to avoid national loss and uh, human, animal loss due to such avoidable things. Ramdas Khandagde.